पाच गोष्टी होत्या, त्याच्यात आहे nano urea, nano D A P, battery sprayer, metaldehyde आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा. आता भ्रष्टाचार भ्रष्टाचार आपण म्हणतो, पण हा किती पट झालाय याचा आता तुम्हाला याच्यावरनं दिसेल. जरा ते ऑनलाईन करूया आपण. हां, या सगळ्याचे दर जे आहेत ते मी ऑनलाईन आत्ता तुम्हाला दाखवते, सध्याचे दर आहेत. आणि कसं झालं, नॅनो युरिया आणि नॅनो डी ए पी या इफको नावाच्या कंपनीचे आहेत.
ताई, कॉम्प्युटर थोडं जवळ घ्या तुमच्या.
हो, हा नॅनो युरियाचा आजचा भाव आहे.
टूल सेट जवळ घ्या, टूल सेट जवळ घ्या.
हा जर तुम्ही बघितलात एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटर, म्हणजे जर आपण दहा लिटरची बॉटल घेतली तर आपल्याला एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटरला हा नॅनो युरिया मिळतो. म्हणजे पाचशे मिलीलिटरच्या बॉटलला ब्याण्णव रुपये पडतात. पण आपले माननीय कृषी मंत्री dhananjaymunde यांच्या अध्यक्षतेखाली जे टेंडर काढलं गेलं त्याच्यात तब्बल दोनशे वीस रुपयाला ही बॉटल घेतली गेली, तब्बल दोनशे वीस. आणि इथे मी जे तुम्हाला दाखवतेय ब्याण्णव रुपयाला ही बॉटल, तुम्हाला एक सिंगल बॉटल घेतली तरी मिळतीये. पण आपले माननीय कृषी मंत्री यांनी एकोणीस लाख अडुसष्ट हजार चारशे आठ बॉटल्स ह्या दोनशे वीस रुपयांनी घेतल्या, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त किमतीने त्यांनी या बॉटल्स घेतल्या. नॅनो डी ए पी दुसरं दाखवते. हे नॅनो डी ए पी ची बॉटल आहे, याची किंमत आहे पाचशे बावीस रुपये एक लिटरची. म्हणजे एका लिटरला जर पाचशे बावीस असेल तर पाचशे मिलीलिटरला ही केवळ दोनशे एकोणसत्तर रुपयाला पडते. म्हणजे ह्याच्यात आणि किती बॉटल घेतल्या आहेत आपल्या कृषी विभागाने, तब्बल एकोणीस लाख सत्तावन्न हजार चारशे अडतीस बॉटल घेतल्या. एवढ्या बॉटल जर घेतल्या त्याचा बाजारभाव आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी पाचशे नव्वद रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा आहे. आता पुढच्या याच्याकडे जाऊया, बॅटरी स्प्रेयर.
हा जो आहे, आता हा बॅटरी स्प्रेयर काय प्रकार आहे, तो टू इन वन आहे, म्हणजे त्याला स्पेसिफिकेशन होते की सोळा लिटर ते वीस लिटरचा मधला असला पाहिजे. नंतर त्याला दोन्ही प्रकार पाहिजे, बॅटरी ऑपरेटेड पण पाहिजे आणि हँड ऑपरेटेड पण पाहिजे. तसा हा sprayer already M A I D सीच्या वेबसाईटवर मिळतोय आणि तो आत्ताच्या घटकेला चोवीसशे पन्नास रुपयाला घेतला जातोय आणि एम ए I D सीच्याच वेबसाईटवर तो आत्ता दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाला विकला जातोय. आता ही त्याचा विकण्याचा रेट असताना आपले माननीय कृषी मंत्री त्याचं जे टेंडर फ्लोट करतात ते तीन हजार चारशे सव्वीस रुपयाला आत्ता विकत घेतायत. म्हणजे याला आपण भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचं? एक हजाराच्या वर जर तुम्ही एक एक बॅटरी स्प्रेयरमध्ये तुम्ही कमवलेत, त्याचे किती घेतले? खरं तर हे पाच लाखापेक्षा जास्त लाभ त्याचे लाभार्थी होणार होते, पण बजेट फिक्स्ड होतं, बजेट फिक्स्ड आहे म्हणून त्याचे लाभार्थी कमी करून लाभार्थी एक वाढवला, बाकीचे सगळे कमी केले. तर असे करून जवळजवळ दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस बॅटरी स्प्रेयर हे घेतले गेले आणि त्याची किंमत जी ठरवली होती ती तीन हजार चारशे पंचवीस रुपये होती. मेटाल्डेहाइड नावाचा एक म्हणजे गोगलगाई ज्या असतात त्यांचा प्रादुर्भाव झाल्याने कापूस मध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात, सोयाबीनला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत होता, म्हणून मेटाल्डेहाइड जी गोष्ट आहे ती पी आय इंडस्ट्रीज नावाची एक कंपनी आहे ज्यांचं पेटंटेड प्रॉडक्ट आहे. ते पेटंटेड प्रॉडक्ट खरं तर जेव्हा आपण बल्कमध्ये घेतो खूप स्वस्तात मिळतं, पण रिटेल, जसं मी परत म्हणते रिटेल आत्ताच्या घटकेला आपण बघूया, हे जे प्रोडक्ट आहे हे आता आठशे सतरा रुपयाला मिळतंय. हे आपल्याला सगळ्यांना बघता येईल, आठशे सतरा रुपयाला ते आत्ता मिळतंय. पण माननीय कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी बाराशे पंच्याहत्तर रुपयाला हे विकत घेतलं आणि किती घेतलं, एक लाख शहाण्णव हजार चारशे एक्केचाळीस किलो. हा याचा ऑनलाईनचा म्हणजे एक किलो जर आपण विकत घ्यायला गेलं तर ते आठशे सतराला मिळतंय, पण आपण एक लाख शहाण्णव हजार किलो विकत घेतोय आणि ते पण बाराशे पंच्याहत्तर रुपयाला.
पाचवा भाग, कॉटन स्टोरेज बॅग्स या तब्बल सहा लाख अठरा हजार घेतल्या गेल्या. आणि त्या कशा घेतल्या गेल्या तर काहीच दिवसांपूर्वी I C A R नावाची जी संघटना आहे, जी सरकारी ऑर्गनायझेशन आहे नागपूरला, त्यांनी वीस अशा बॅग्स घेतल्यात आणि ते मी माझ्या डॉक्युमेंटमध्ये लावलेलं आहे. वीस बॅग घेतल्या पाचशे सत्याहत्तर रुपयाला. पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर, त्याच्यात या बॅग तब्बल साडेबाराशे रुपयाला घेतल्या गेल्या. आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे, तीनशे बेचाळीस कोटीचं टोटल टेंडरमध्ये एकशे साठ कोटी रुपये सरळ सरळ गेले. आणि हे मी कुठल्या ह्याच्यात म्हणतेय, एकशे साठ कोटी ऑनलाईनच्या रेटप्रमाणे. हे जर आपण बल्क रेट पकडले तर कमीत कमी वीस टक्के अधिक होतं, म्हणजे दोनशे कोटी तीनशे बेचाळीस कोटी बनले गेले. इतके महान कृषी मंत्री जे एकच वर्ष त्या पदावर होते, जुलैपासनं जुलै तेवीस ते नोव्हेंबर चोवीस, एका वर्षात या व्यक्तीने जर इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्याचा खाल्ला असेल, तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, मंत्री बनण्याची आणि मंत्रीपद आज त्यांचं ठेवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा गंभीरतेने विचार करायला हवा. आता मी तुमच्या पुढे बाकीचे डिटेल्स काढते. प्रत्येक गोष्टीत कसा कसा त्यांनी घोटाळा केला, म्हणजे कसा केला आणि किती ब्लेटंटली केला. आता आपण पहिल्या टेंडरकडे येऊया. या पहिल्या टेंडरमध्ये निवेदा प्रोसेस कसा असतो की आधी प्रशासकीय मान्यता मिळते. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर ऍडव्हर्टाइजमेंट होतात, त्याच्यानंतर टेंडरिंग होतं, मग त्याच्यातनं एल वन कॉन्ट्रॅक्टर होतो, एल वन कॉन्ट्रॅक्टरला ते टेंडर दिलं जातं आणि त्याची वर्क ऑर्डर निघते. माननीय धनंजय मुंडेंच्या अध्यक्षतेखाली आधी पैसे दिले गेले आणि ते पण पूर्ण रक्कम कशासाठी? कच्चा माल विकत घेण्यासाठी. कच्चा माल विकत घेण्यासाठी पूर्णच्या पूर्ण रक्कम सोळा तारखेला दिली गेली, सोळा मार्चला. तर आधी मला वाटलं होतं की कदाचित यांना ते दाखवायचं असेल की ते एकतीस मार्चच्या आधी किंवा लोकसभेची लागण्याच्या म्हणजे ती आचारसंहिता लागण्याच्या आधी त्यांना पैसे देऊन टाकायचे असतील, पण तसं नाही. त्याच्यात लिहिलं काय गेलं, कच्चा माल विकत घेण्यासाठी हे केलं जातंय. आणि हे जेव्हा आम्ही बघितलं तर खरंच डोकं फिरलं. त्याच्यात काय काय केलंय बघा. सोळा मार्चला पैसे देऊन टाकले, निवेदा कधी काढली तीस मार्चला. बॅटरी स्प्रेअर अठ्ठावीस मार्चला पैसे देऊन टाकले, पाच एप्रिलला निवेदा काढली. म्हणजे तुमचं आधी ठरलं होतं का की निवेदा कोणाला द्यायची?
कारण आधीच तुम्ही पैसे देऊन टाकताय, कच्चा माल विकत घ्यायला आणि मग तुम्ही त्याची निविदा काढताय, हे महाराष्ट्रात आत्तापर्यंत कधी कोणी ऐकलंच नाहीये. कुठल्याच यंत्रणेने ऐकलं नसेल की असा प्रकार देखील होऊ शकतो. मेटाल्डेहाइड सोळा मार्च दोन हजार चोवीस ला त्यांनी पैसे देऊन टाकले आणि नऊ एप्रिलला निविदा निघाली. कापूस साठवणुकीच्या बॅगमध्ये सोळा मार्चला पैसे देऊन टाकले आणि तेवीस एप्रिलला त्याची निविदा निघाली. काय घाई होती एवढे पैसे देऊन टाकण्याची, ते पण आता आपण बघून घेऊया. तर आत्ताच्या घटकेला आपण एक एक मुद्द्याकडे येऊया. नॅनो डी डीएपी आणि नॅनो युरियाचं टेंडर जे मी म्हटलं सोळा तारखेला पैसे देऊन टाकले आणि नंतर तीस तारखेला त्याची निविदा मागण्याची तारीख होती. आता ह्याच्यात जसं मी म्हटलं जवळजवळ साडे एकोणीस लाख बॉटल पाचशे एम एलच्या या डीएपीच्या घेतल्या गेल्या आणि युरियाच्या घेतल्या गेल्या. जवळजवळ साडे एकोणीसशे, मी का म्हणते साडे एकोणीस लाख, कारण एक होती एकोणीस लाख अडुसष्ट हजार आणि दुसरी होती एकोणीस लाख सत्तावन्न हजार. त्याच्यात इफको नावाची कंपनी, म्हणजे गंमत बघा, M A I D C हे टेंडर प्रोसेस करणार. M A I D C IFFCO नावाच्या कंपनीचं डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर आहे, पण हे डायरेक्ट डिस्ट्रीब्युटरनी खरं तर तिथून माल घेऊन देता आला असता, पण तो डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर घेत नाही. टेंडरमध्ये करेक्शन करून आपण हे एका डीलरकडनं घ्यावं असं ठरणं असं ठरतं आणि त्या डीलर मार्फत या सगळ्या बॉटल्स घेतल्या जातात. पुढे त्याच्या निवेदनात काय होतं बघू आपण, की उलट म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी कशी बदलली. त्यांनी पन्नास कोटीची जी टेंडर कंडिशन होती की एखाद्या डीलरचा जर पन्नास कोटीचा टर्नओव्हर असेल तर तो पन्नास कोटीचा टर्नओव्हर बदलून त्यांनी एक कोटी केला. म्हणजे किती किती सगळे कसे कायदे तोडवून टाकले त्यांनी, याचं याच्यावरनं उदाहरण मिळेल तुम्हाला. कुठल्याही आता कसं आहे की एखादी निविदा काढल्यानंतर अनेक गोष्टी घडतात, टेक्निकल इव्हॅल्युएशन होतं, या सगळ्या गोष्टी घडतात, पण या कुठेही झालेल्या आपल्याला दिसत नाहीयेत. दोन ज्या होत्या निविदा, दोन्ही डीएपीच्या आणि युरियाच्या, या तब्बल एक होती पंचवीस कोटी एकोणीस लाखाची, पंचवीस पॉईंट वन नाईन कोटी हे सरळ युरियामध्ये गेले आणि डीएपी मध्ये बासष्ट कोटी हे पूर्णपणे गेले. दुसरं, आता मेटाल्डेहाइड घोटाळा, मेटाल्डिहाइड एकच कंपनी बनवते, सरकारला वाटलं पेटंटेड प्रोडक्ट आहे, थेट खरेदी करू शकतात, पण इथे सुद्धा थेट खरेदी होत नाही. चार लोकांनी त्याच्यात बीडमध्ये भाग घेतला. कोण होती ही चार माणसं? महाराष्ट्रातली एकही नाही. M A I D C काय आहे? M A I D C म्हणजे महाराष्ट्र ॲग्रो डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, आणि म्हणजे महाराष्ट्राच्या कंपन्या, महाराष्ट्राचे शेतकरी यांनी हे डेव्हलप करण्यासाठी M A I D C आहे. पण हे काय करतात, जी निविदा काढतात ती कशी काढली बघा. याच्यात जे चार जण ज्यांनी बीड केलं ते सगळेचे त्यांच्यापैकी एकाची बाब नाकारण्यात आली आणि तीन पात्र होते. त्या पात्रतेसाठी आवश्यक असलेला दहा कोटीचा जो मिनिमम टर्नओव्हर आहे तो देखील पूर्ण करण्यात आला नाही. आणि एकाचा सहा कोटीचा होता, एकाचा एक कोटी पंच्याऐंशी लाखाचा होता. अशा दोघांकडे हे देण्यात आलं आणि ते पण तब्बल साडेचारशे रुपये वर ही निविदा देण्यात आली. आता गंमत, सगळ्यात मोठी गंमत म्हणजे बॅटरी स्प्रेयर घोटाळा. ह्याच्यात खरं कसं असतं की आता मला टेंडर भरायचंय, महा टेंडर नावाचं पोर्टल आहे. महा टेंडर पोर्टलमधनं M A I D C मध्ये मी येणार. त्याच्यातनं आठ वेगवेगळे म्हणजे त्याच्यात ॲग्री इक्विपमेंट आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन आहे, नोगा नावाची एक गोष्ट आहे ती मी तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवते. प्रशासन विभाग, कृषी अभियांत्रिकी विभाग, पशुखाद्य विभाग, नागरी विभाग, खत विभाग, कीटकनाशक विभाग, वित्त आणि लेखा लेखा विभाग आणि एक नोगा विभाग म्हणून आहे. तर बॅटरी स्प्रेयर म्हणजे कीटकनाशक आणि हे सगळे मारण्यासाठीचा जो स्प्रेयर आहे तो खरं कुठल्या कॅटेगरीमध्ये यायला हवा, तो इक्विपमेंटमध्ये यायला हवा किंवा त्यांना ज्याच्यात घालायचा त्याच्यात घालावा. तो घातलाय कशात? नोगा. आता नोगा म्हणजे काय? नागपूर ऑरेंज ग्रोअर्स असोसिएशन. म्हणजे यांच्याकडनं काय खरेदी करतं सरकार, तर जॅम म्हणा, केचप म्हणा, या गोष्टी खरेदी करतं. ह्याच्यात एक अतिशय म्हणजे तुम्हाला धक्का बसेल हे ऐकून, त्याचं शीर्षक काय होतं या टेंडरचं, तर त्यांनी शीर्षक केलं की एकच मिनिट द्या, हा कारखाना हा जॅम, केचप इत्यादी उत्पादनाचा कच्चा माल व्हिडिओ अंतर्गत खरेदी केला जातो, तर बॅटरी स्प्रेयर खरेदी निविदा शीर्षक योग्य श्रेणी अंतर्गत प्रकाशित केलं नाही, नोगा अंतर्गत ठेवण्यात आलं. ते देखील कशासाठी, हे खूप महत्वाचं आहे. एम ए I D सीच्या कृषी उद्योग ब्रँडला साखर कारखाना जो त्यांचा तिथे जो एक कारखाना आहे पिंपरीला, त्या कारखान्याला आपल्याला लीव्ह अँड लायसन्स द्यायचंय.
याच्या खाली ते शीर्षक केलं गेलं. म्हणजे महाटेंडर, महाटेंडरच्या खाली M A I D C, M A I D सीच्या खाली नोगा, नोगाच्या खाली आपल्याला कारखाना भाडे तत्वावर देणं आहे याच्या खाली दिला गेला आणि त्याच्यात काही अमुक अमुक गोष्टी लिहून टाकल्या. पण आता गंमत म्हणजे फक्त एक सहा नंबरचा आयटम जो बॅटरी स्प्रेअर होता, खरं त्याच्यासाठी ती निवेदा होती, पण कसं कॅमोफ्लाज केलं गेलं, इतकी प्रचंड सुपीक डोकी आहेत या लोकांची, ते पूर्ण कॅमोफ्लाज करून ही निवेदा त्यांनी तो कारखाना भाडेतत्वावर द्यायचा आहे असं सांगून ही टेंडर काढलं. आणि टेंडर भरलं कोणी तर त्याच्यात सहभागी झाले सहा, त्याच्यापैकी एकाला बाद केलं, उरले पाच. या पाच पैकी चार जण इंदोरच्या एकाच गावातले आहेत आणि एक गुजरातचा आहे. म्हणजे M A I D C इतकं छान काम जे करतंय, महाराष्ट्र उद्योग वाढवण्यासाठी करताय, महाराष्ट्रांच्या शेतकऱ्यांसाठी करताय का इंदोरला बसलेल्या काही लोकांसाठी करताय, असा प्रश्न याच्यातनं सरळ सरळ दिसतोय. कारण कोणाला कळणारच नाही ना, बॅटरी स्प्रेअर जे सप्लाय करतात ते लोक टाईप करून सर्च काय करणार, बॅटरी स्प्रेअर, ते त्यांना मिळणार नाही. कारण टेंडरमध्ये पहिला टेंडर प्रोसेस पूर्ण मॅन्युप्युलेट केला गेला. म्हणजे त्याला जसं मी पुन्हा का म्हणतेय की महाराष्ट्र टेंडरचं पोर्टल, त्याच्याखाली M A I D C, त्याच्याखाली नोगा, त्याच्याखाली शीर्षक, एक कंपनी आपल्या जे जागा आहे पिंपरीची ती आपल्याला भाड्यावर द्यायची आहे म्हणून जर त्यांनी टेंडर काढलं असेल आणि छुपे छुपेपणाने त्यांनी जर त्याचा बॅटरी स्प्रेअरसाठी टेंडर फ्लोट केला असेल तर किती कंपन्यांना ह्या गोष्टी मिळणार आहेत. म्हणून मी म्हणते की हे जे जे चाललंय आता शेवटचा जो भाग आहे ते कापूसच्या जमा करण्याच्या बॅग्स आहेत. जसं मी म्हटलं की I C A आरनी पाचशे सत्याहत्तर रुपयाला जर ही बॅग घेतली होती तर मग अशा बॅगा इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतल्या गेल्या आणि म्हणजे वीस बॅगला पाचशे सत्याहत्तर पडतात, तर इतक्या मोठ्या प्रमाणावर सहा लाखाच्या वर ज्या बॅग्स घेतल्या गेल्या त्याच्यासाठी इतका अफाट खर्च, सहा लाख अठरा हजार घेतल्या गेल्या आणि त्याच्यात बेचाळीस कोटीचा जर असा इतका अंधाधुंद असा भ्रष्टाचार झाला असेल तर धन्य आहे आमचे कृषी मंत्री, धन्य आहे आपला महाराष्ट्र. कारण आताच्या घटकेला सगळेच्या सगळे, जसं मला म्हणायचंय अगदी जेवढे जेवढे याच्यातले एम ए I D सीचे अधिकारी आहेत, जेवढे जेवढे डेप्युटी सेक्रेटरी आहेत, कृषी विभागाचे जे अधिकारी आहेत, त्या सगळ्यांना लाईनीवर घ्यायची गरज आहे. आणि हे सगळा हा जो भ्रष्टाचार झालाय हा मी पहिल्या टेंडरमधला म्हटला, त्याच्यानंतर दुसरं एक टेंडर काढण्यात आलं, टेंडर नंबर टू जे ऑक्टोबरमध्ये काढण्यात आलं, पण त्याची माहिती आर टी I खाली सुद्धा दिली गेलेली नाहीये.
म्हणून आत्ताच्या घटकेला त्याचे पैसे दिलेत की नाही ही आम्हाला कल्पना नाहीये. म्हणून मी त्या टेंडर नंबर टू जे दोनशे पाच कोटीचं होतं त्याच्याबद्दल आता बोलत नाहीये. पण ते सुद्धा जर असलं तर त्याच्यातले अर्धे आणि याच्यातले अर्धे असं जर आपण बघितलं तर कमीत कमी पावणे तीनशे कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झाला आहे, तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री धनंजय मुंडे हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा आणि हा पैसा जो आहे तो खरा त्याचा विनियोग डीबीटी अंतर्गत करावा. दोन अधिकारी आहेत, या दोन्ही अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं की डीबीटी खाली करावा. एक रवींद्र बिनवडे नावाचे कोण अधिकारी होते, त्यांनी थेट लिहिलं होतं दुसऱ्या टेंडर नंतर सुद्धा की डीबीटी थ्रूच हे झालं पाहिजे, पण डीबीटी थ्रू गेलं तर ते शेतकऱ्यांना पैसे जातील, कृषी मंत्री जो आहे तो कसा श्रीमंत होणार, यासाठी हा केला गेलेला पूर्ण खेळ आहे. <coughs> याचे सगळेच्या सगळे पेपर्स मी अपलोड केलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना विनंती आहे पूर्णपणे ते बघून आपण त्याचे योग्य ते लावून धरावे आणि कुठल्याही पद्धतीने मला असं माझी थेट आता मागणी आहे, काहीही झालं तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाच पाहिजे. धन्यवाद.